आपल्या महाराष्ट्रात एकूण 12,600 माजी काजी आमदार, खासदार, सदस्य, विधानसभा सदस्य असो, जिल्हा परिषद सदस्य असो, कोणताही कार्यकर्ता, कोणताही सदस्य असो, प्रत्येकाला वेतन मासिक 1 लाख ते 2 लाख रुपये महिना आहे. मले फक्त तुम्ही एका तासासाठी मुख्यमंत्री बनवा, दुसऱ्या तासातच तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला खुशखबरी दिल्याशिवाय मी राहणार नाही की प्रत्येक शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं, प्रत्येक शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला आणि शेतकरी आमचा खुश झाला. आता तुम्ही म्हणाल, ह्या काय बडबडून राहिला? बडबडून नाही राहिलो मी, खरी कंडिशन सांगू राहिलो. शेतकऱ्याचं कर्ज माफ कराले 5-6 महिने, 5-6 वर्ष नाही पाहिजे, फक्त 2 मिनिटाचं, एका घंट्याचं काम आहे. पण त्याले बी दिमाग पाहिजे. ते कसं तुम्हाला सांगतो, ऐका. महाराष्ट्रामध्ये एकूण 12,600 माजी काजी, खासदार, आमदार, सदस्य आहे. विधानसभा असो, जिल्हा परिषद असो का कोणतीही कार्यालयातील असो, प्रत्येकाला 1 ते 2 लाख रुपये महिना. आता 1.5 लाख रुपये महिना पकडा तुम्ही प्रत्येकाले, तर 12,600 करा गुणिले, किती झाले ते सांगा. एवढी रक्कम झाली. आलं लक्षात? रक्कम एवढी झाली. आता ह्या रकमेला तुम्ही 5 न गुणा, रक्कम एवढी झाली. तर शेतकऱ्याचं कर्ज 2 मिनिटात माफ झालं. पण असं कोणी करणार नाही. शेतकऱ्याच्या डोक्यावर ओझं राहिलंच पाहिजे. शेतकऱ्यासाठी तिकडे आमचा बच्चू कडू उपोषण करून राहिला, चांगली गोष्ट आहे, आम्ही बी त्याच्या पाठीशी आहे. पण कोणी केअर घेणार नाही. तो तिकडे उपाशी तापाशी शेतकऱ्यासाठी लढून राहिला आणि आपण इकडे बसलो बोंबा मारत. फक्त एका तासासाठी मुख्यमंत्री बनवा, प्रत्येकाला सातबारा कोरा केल्याशिवाय राहणार नाही. लावा ताकद, करा व्हायरल, करा मुख्यमंत्री. कोणासमोर भीक मागायची गरज नाही. हक्काचं आहे, हक्काचं खाऊ, एकजूट होऊन शेतकरी राहू. मित्रांनो, वेळ लागत नाही, फक्त एकजूट व्हायला शिका. शेतकरी आहे, एकजूट व्हायला शिका. आपल्या हक्कासाठी बच्चूभाऊ लढत आहे, त्याच्यासाठी सुद्धा लढा. मी कोणत्या पक्षाचा नाही, मी खास बीजेपीचा आहे, पण जो काम करील त्याचा मी आहे. असं समजा आज बच्चू भाऊचा आहे, पण काम करणाऱ्यासाठी. मी शेतकरी नाही, माझ्या घरी एवढंसं वावर सुद्धा नाही, धुरा बी नाही, काहीच नाही, तरी शेतकऱ्याची कदर आहे. शेतकरी राब राब राबून राहिला आणि काय त्याला पिकते ते बी मले माहीत आहे.
मी काय म्हणून राहिलो तुमच्या लक्षात आलंच असन. फक्त एका तासासाठी मुख्यमंत्री बनवा, एका तासासाठी. तुमचा सातबारा कोरा केल्याशिवाय मी राहणार नाही. लावा ताकद, करा व्हायरल. हॅशटॅग शेतकरी.